जय शिवराय मित्रांनो, पहिल्या बाजीराव पेशव्यांचा जन्म ज्या गावात झाला त्या गावात आहे किल्ले डुबेरगड. डुबेरगाव हे पहिल्या बाजीराव पेशव्यांचे आजोळ. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर ही यादवांची पहिली राजधानी होती. या राजधानीकडे येणाऱ्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी डुबेरगडाचा वापर झाला असावा. या गडावर येण्यासाठी मुंबई पुण्याहून नाशिक, सिन्नर, हरसुलगाव करत डुबेरा या गडाच्या पायथ्याच्या गावी यावे. डुबेरगडाची उंची समुद्रसपाटीपासून साधारणपणे 2610 फूट आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी जनार्दन स्वामींचा आश्रम आहे आणि एक मोठे नागेश्वर मंदिरसुद्धा आहे. आश्रम आणि मंदिराच्या परिसरात अनेक झाडे लावलेली आहेत. तसेच गडाच्या पायथ्याशी मारुतिरायांचे सुद्धा एक छोटे मंदिर आहे. खाजगी वाहनाने थेट आश्रमापर्यंत जाता येते. त्या ठिकाणी एक मोठे वडाचे झाड आहे. त्या झाडाच्या बाजूनेच गडावर जाणारी पायवाट आहे. त्या वाटेवर एक छोटेसे सप्तशृंगी मातेचे मंदिर आहे. पुढे गडावर जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग आहे, जो की ठिकठिकाणी खराब झाला आहे. पुढे गड माथ्यावर पोचल्यावर जिथे पायऱ्या संपतात तिकडे उजव्या बाजूला कातळात खोदलेली पाण्याची दोन मोठी टाकी आपल्याला दिसतात. गडाच्या टोकावर एक ध्वजस्तंभ आहे. गडावर सप्तशृंगी मातेचे मोठे मंदिर आहे, जे मंदिर आपल्याला गडाच्या खालून गावातून सुद्धा सहजपणे दिसून येते. मंदिराच्या घुमटाच्या आतल्या भागावर अनेक देवी देवतांची चित्रे रेखाटलेली आहेत. मंदिराच्या बाहेर दीपमाळ व तुळस आहे. तसेच पूजेसाठी एक यज्ञकुंड सुद्धा आहे. मंदिराच्या बाहेर एका बाजूला छोट्या शेडमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा आहे. देवीचे आणि गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन गडाच्या विरुद्ध बाजूच्या पठारावर गेल्यावर आपल्याला एक मोठा तलाव दिसतो. तलावाच्या आजूबाजूला सुद्धा काही अवशेष आहेत. तसेच सेंदूर लावलेले काही पाषाण आपल्याला तिथे दिसतात. किल्ल्याचे पठार फार मोठे असल्यामुळे आजूबाजूच्या गावातील गुरेढोरे चढण्यासाठी या पठारावर येतात. गडावर अजूनही काही वस्तू आहेत, पण त्या कसल्या आहेत त्याचा अंदाज बांधता येत नाही. गडावर आपल्याला अजून एक आश्चर्यकारक वास्तू दिसते, ती म्हणजे गडावर आपल्याला एकाच ठिकाणी मंदिर आणि पीरचे अवशेष आढळतात. तसेच गडावरती सध्या बांधलेली एक वास्तू दिसते, ती काही आहे समजत नाही. परंतु आमचे मित्र रवी यांनी थोडेसे निरीक्षण करून असा अंदाज बांधला की सरकारने या ठिकाणी BSNLचा एक टॉवर उभा केला असावा, त्यासाठी ही वस्तू अलीकडच्या काळात बांधली गेली असावी. जर तुम्ही या गडाला भेट दिली किंवा तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला माहीत असेल की ही वास्तू काय आहे तर कमेंटमध्ये नक्की कळवा. डुबेरा किल्ल्यावरून सिन्नर तसेच आड, पट्टा आणि औंधा गडापर्यंतचा परिसर दिसतो. या गडावर जाण्यासाठी सिन्नरहून डुबेरा गावात जाण्यासाठी STची तसेच वडापची सोय आहे. गडावरती राहण्याची, जेवणाची, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. राहण्याची सोय किल्ल्याखालील आश्रमात किंवा मंदिरात होऊ शकते आणि जेवणाची सोय सिन्नरला होऊ शकते.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.